नमस्कार लीड महाराष्ट्र या बातमीपत्रात आपले स्वागत आहे महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माननीय नामदार धनंजयजी साहेब यांचे मेहुने राष्ट्रवादीचे महाराष्ट्र राज्य युवा उपाध्यक्ष माननीय बाळासाहेब ओमासे यांच्या हस्ते आज अक्षय तृतीयेच्या शुभ आर के ट्रॅक्टर सांगली यांचे कॅप्टन कंपनीच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले या प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते प्रसिद्ध उद्योगपती जे जे हरिदास माननीय राजेंद्र नागरगोजे सर माननीय बाळू अण्णा खरमाटे माजी डेप्युटी सरपंच विनायक ओमासे सुखदेव शेळके आर ट्रॅक्टरचे चेअरमन रमेश काळे एम डी संजय काळे निलेश काळे सर्व्हिस सेल्स मॅनेजर महेश सागर सेल्स एक्झिक्युटिव्ह अभिजित सावंत कॅप्टन कंपनीचे स्टेट हेड जितेंद्र सोनवने सर एरिया मॅनेजर चेतन गदादे सर्व्हिस मॅनेजर सकील शेख तसेच ट्रॅक्टरचा इतर स्टाफ व मान्यवर उपस्थित होते नवीन कॅप्टन या ट्रॅक्टरच्या एजन्सीचं आणि शोरूमचं उद्घाटनप्रसंगी आपण सर्वजण बेडस्कर आणि सर्व सांगली आणि माझे शेतकरी बांधव सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत आर्किटेक्टर्स हे खूप दहा ते पंधरा वर्षापासून फोट्स कंपनीचे ऑक्स ट्रॅक्टरचे अतिशय चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना गावोगावी टॅम्प सुद्धा देऊन त्यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांची खूप आजपर्यंत सेवा केलेली आहे आता त्यांच्या वतीने कॅप्टन म्हणून आज त्यांनी एक दुसरं छोटं दुसरं एक शोरूम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे त्यांची डीलरशिप लॉन्चिंगसुद्धा आज अकितीच्या या साडेतीन मुहूर्तापैकी मु एक मुहूर्तामध्ये या ठिकाणी उद्घाटन सोळा संपन्न झाला या उद्घाटन सोळा संपन्नी शेतकरी आणि बैलगाडा शर्यतीमध्ये ज्यांचं अतिशय नाव आहे हे आमचे दिलीप पुरसे साहेबही उपस्थित आहेत माजी सरपंच बाळासाहेब करमाटे माजी डेप्युटी सरपंच विनायकराव ओमासे आणि सर्व शेतकरी राजेंद्र नागोरगंजे सर हेही या ठिकाणी उपस्थित होते शेतकरी आणि शेतकऱ्यांचा भूमिपुत्र असलेल्या या नात्यानं ना। आज आर्किटेक्चर्स यांच्या लॉन्चिंग प्रसंगी मी स्वतःही या ठिकाणी आज स्वतः एक एक ट्रॅक्टर्स या ठिकाणी आज खरेदी केलेला आहे आणि आर्किटेक्टर्सचे आर्किटेक्चर्सची खूप शेतकऱ्यांसाठी ग्रामीण भागापर्यंत तळागाळापर्यंत दोन शेतकऱ्यांना चांगल्या सुविधा देण्याचा कायम प्रयत्न त्यांचा राहिला आहे आमच्या सर्वांच्या वतीनं सभापती असतील डेप्युटी असतील माझी डेप्युटी असतील सरपंच असतील आणि आम्ही सर्व बेडक्कर असोत आमच्या सर्वांच्या वतीनं आर्किटेक्टर्सला खूप खूप शुभेच्छा त्यांच्या पुढच्या बिझनेस बिझनेसच्या माध्यमातून असू दे किंवा शेतकऱ्यांची एक चांगली सेवा करण्याची त्यांना संधी प्राप्त झाली अजून एक त्यांना खूप खूप शुभेच्छा